या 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 या, स्वागत आहे तुमचं. पहिल्यांदा तोंड गोड करून घ्या. आता हो, जे शॉर्ट बघून आलेत त्यांना कळालेलंच असेल की आपण हे काय केलं आहे. जे सर्च करून आलेत किंवा जे पहिल्यांदाच बघतायत त्यांना मला हे सांगायचं आहे की ही आहे कॅरमलाइज खोबऱ्याची Barfi. खोबऱ्याची Barfi तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने खाल्ली असेल, पण ही पण एकदा ट्राय करून बघा, खूप छान आहे आणि एकदम कमी प्रमाणात म्हणजे कमी साहित्यात होणारी ही गोष्ट आहे आणि तुम्ही कधीही कुठेही करू शकता. आता मी जर ही रूमवर राहून करू शकते म्हणजे तुम्ही बघा, तुम्ही तर घरी असला तर तुम्हाला तर हे खूप म्हणजे खूप इझी आहे. तर हां, इथं मी काय केलं, अगदी खोबरं साफ करण्यापासून ते काढण्यापर्यंत आणि खिसावं तर काय आपल्यालाच लागते सोडा, ते करण्यापर्यंत सगळं मी केलं होतं इथं. तर खोबरं मी असंच काढते नेहमी, चाकूनं काय करते काप करते आणि त्यानंतर व्यवस्थित काढून घेते. फक्त थोडं हात जपून, तुम्ही पहिल्यांदा काढत असाल तर थोडं जपून काढा. तर आता हे खिसून घेतलं मी पूर्णपणे किस. हां, तुम्ही घरी मिक्सरमध्ये करू शकता बारीक, त्यांना पण छान होतं. आता इथं 1 वाटी किस आपला झाला आहे. तर 1 वाटी किस आहे ना, त्याला अर्धी वाटी साखर घ्यायची, कारण खोबऱ्यामध्ये ऑलरेडी त्याचा गोडवा असतो आणि दुधातही थोडासा गोडवा असतोच, म्हणून म्हटलं की नको जास्त साखर. आता ही जी साखर आहे ना ती डायरेक्ट कढईमध्ये टाकायची, म्हणजे कॅरमलाइज करायचं आहे ना आपल्याला, तर गरम कढईमध्ये टाकायची. आता ही बघा इथं साखर कॅरमलाइज व्हायला चालू झालेली आहे. जशी जशी ती कॅरमलाइज होईल ना तसं तसं हा चॉकलेटी कलर आलाच बघा. हा असा हा चॉकलेटी कलर येऊपर्यंत तुम्हाला ती कॅरमलाइज करायची. आता दूध जेवढं खोबऱ्याचा खीस घेतला होता ना त्याच वाटीनं मी दूध पण घेतलं होतं. तर दूध तुम्ही ना थोडं थोडं टाकायचं, कारण हे बघा हे कसं होतंय, पूर्ण माझा चमचा चिटकून बसलाय तिथं, त्याच्यामुळंच दूध आणि एकदम पूर्ण हे ना उफळून असं वर येतं, म्हणून काय करायचं दूध थोडं थोडं टाकायचं, 1 2 3 बॅचमध्ये दूध टाकायचं. त्यानंतर म्हणजे पूर्ण हे पण हे विरघळून जातं, पूर्ण साखर आहे ना ती पूर्ण विरघळून जाते, ह्याचं काही टेन्शन घ्यायचं नाही. हे म्हणजे जसं जसं आपण दूध टाकत जाईन विरघळत जाईल, हे बघा कसं विरघळलं हे, हां तसं विरघळत जातं. आता हे जे कॅरमलाइज झालेलं आहे ना दूध आपलं, ते पण काय आहे थोडीशी त्याची कन्सिस्टन्सी ना जाडसर होऊपर्यंत ते आपण कॅरमलाइज करत राहायचं, म्हणजे शिजवत राहायचं. त्याच्यानंतर ना आपण हा खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा. आता खोबरा आहे शिजायला वेळ लागतो, त्यामुळं बारीक गॅस करायचा आणि गॅसवर मंद आचेवर हे ना शिजवत ठेवायचं. हळूहळू हळूहळू हळू ना हे शिजत राहते. आता शिजत राहिल्यानंतर ना त्याची थोडी कन्सिस्टन्सी चेक करत राहायचं. आता त्यानंतर ना मी इथं थोडीशी इलायची पावडर टाकली होती, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकली तरी चालेल, पण टाकून बघा तुम्ही इलायची पावडर, मस्त म्हणजे सुगंध सगळीकडे पसरतो, अक्षरशः रूममध्ये अख्ख्या सुगंध पसरलेला माझ्या. आता हो, हिची कन्सिस्टन्सी बघा थोडी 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 ना घट्ट होत चाललेली आहे. त्यानंतर हे बघा ही लास्ट कन्सिस्टन्सी आहे. ह्याच्यानंतर ना मी डायरेक्ट ताटामध्ये घेतलं होतं आणि वडी थापली होती.
तर बघा आता इथं जी ही कन्सिस्टन्सी झाली ना की मग ताटामध्ये ना मी घट्टच तूप घेते, कारण कसं आहे आपलं जे बॅटर म्हणा किंवा जे काय झालं आहे वडीचं तयार ते ना पूर्ण घट्ट असतं आणि गरम असतं आणि त्यामुळे काय करायचं आपण तूप घट्टच घ्यायचं, जेणेकरून तूप पातळ होऊन त्या पूर्ण वडीमध्ये ना त्याचा सुगंध म्हणा किंवा ते फ्लेवर म्हणा पूर्णपणे मस्तपैकी पसरतो. आता काय उलताना ना मस्तपैकी वडी थापून घ्यायची. आता झालं असं की मी अक्षरशः सांगते तुम्हाला ही वडी कट करायची म्हणजे कट करताना व्हिडिओ काढायचा विसरली आहे. पण हो काय नाही, इझी आहे. आता तुम्ही करत असाल किंवा वडी कापणं ह्यात मोठं काय लॉजिक नाही आहे, I know. तर तुम्ही ती कापून घ्या, वर तुम्ही काजू लावा, काजू असतील तर लावा, नसतील तर राहू देत. तसंही मी त्या डेकोरेशनसाठी लावले होते माझ्याकडं म्हणून लावले होते. तर त्याच्यावर नंतर मी गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या आहेत, त्यांना पडतच नव्हत्या, फॅन चालू होता ना, मग मी थोडा दुसरा हात लावला आणि टाकून घेतल्या मस्त. तर <laughs> बोलत बोलत काजू वगैरे टाकून सगळं हे करून आपली खोबऱ्याची मस्तपैकी ही Barfi ना तयार झालेली आहे. तर ती तुम्ही खा, तयार करा, बनवा आणि खूप कमी साहित्यात होते ते तर तुम्ही पाहिलंच आहे. आणि तुमच्या बहिणीचा पहिला लाँग व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हो, रेसिपी युनिक आहे, नवीन आहे, म्हणजे आज तर मी म्हणजे आजपर्यंत मी सर्च केली पण मला जास्त कुठे मिळाली नाही ही रेसिपी. I know मराठीमध्ये तर मिळालीच नसेल, त्यामुळे ही रेसिपी सगळ्यांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.